मध्ये करता येईल. त्याच्यामध्ये अन्न नागरिक पुरवठा खातं आहे, महिला आणि बाल विकास, महिलांचा आणि बालकांचा विकास करण्याच्या करता ते महत्वाचं खातं आहे. असे अनेक प्रकारची खाती ही आमच्याकडे, इतर पण आमच्या मित्रपक्षांच्याकडे, त्याबद्दल दुमत नाही. पण माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की तुम्हाला प्रतापराव चिखलीकर हे डीपीसीचा पण निधी आणून देऊ शकता, विकासाचा निधी म्हणून ते सभागृहामध्ये देखील मुद्दे मांडू शकतात की माझ्या लोहा कंधारला, माझ्या नांदेड जिल्ह्याला या या गोष्टी मिळाल्या पाहिजेत आणि त्याच्यातनं तुमचं तिथं ते प्रतिनिधित्व करतात. उद्याच्याला ते वेगवेगळ्या मंत्र्यांच्याकडे, मी सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे, मला विकासाकरता मदत करा, हे हक्काने सांगू शकतात. आणि त्याकरता माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, या महापुरुषांच्या पुतळ्याच्या पण उभारणीचं काम हे आपल्याला त्या ठिकाणी पूर्णत्वाला न्यायचं आहे. वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह चौक येथे सुशोभीकरणाचं काम चाललेलं आहे, तिथं पण आपल्याला ते काम पूर्णत्वाला न्यायचं आहे. त्याचबरोबर शहरामध्ये ग्लोबल वॉर्मिंगचं संकट टाळण्याच्या करता आपल्याला झाडं लावायचा कार्यक्रम घ्यायचा आहे. मध्ये डिवायडरला झाडं लावायची, ती कशी जगतील. मित्रांनो, आमच्या ओळखी खूप झालेल्या आहेत. आम्ही एस आर एचा पण उद्याच्याला निधी आणू शकतो. उद्या हनुमंत उर्फ स्वप्नीलनी किंवा शरदनी आम्हाला सांगितलं की दादा आम्हाला ॲम्ब्युलन्स पाहिजे, मी एस आर एच्या निमित्तानं, एस आर ए नाही, सी एस आर, सी एस आरच्या निमित्ताने मी काही उद्योगपतींना विनंती करू शकेन ना. आम्ही केलेली आहे. करोनाच्या काळात किंवा अलीकडच्या काळात त्यांच्या नफ्याच्या काही टक्के सी एस आर देता येतो. फक्त एकच निधी नाही, अशा वेगवेगळ्या प्रकारचा निधी हा माझ्या कंधार, माझ्या लोहाच्या सर्वांगीण विकासाच्या करता आला तर आपल्या शहराचा सर्वांगीण विकास होणार आहे. आपले भूमिहीन असणारी लोक, त्यांना हक्काची घरं द्यावी लागतील, त्याच्यात केंद्राची राज्याची योजना आहे, त्याच्यात आपल्याकडे निधी आहे, त्याच्यात शिवराजसिंह चव्हाण साहेबांनी अटी शिथिल केलेलं आहे. आणि यामध्ये माझा मागासवर्गीय समाज इथं आहे, माझा भटका समाज इथं आहे, माझा अल्पसंख्याक समाज इथं आहे आणि आमचा बहुजन समाज पण आहे, इतर मागासवर्गीय समाज पण आहे. बाबांनो, आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन जात असताना मला एवढंच सांगायचं आहे की बावीस हजार दोनशे बेचाळीस एकूण तुमचं मतदान आहे आणि त्याच्यामध्ये मुस्लिम, मागासवर्गीय, भटके, सर्वसाधारण, ओबीसी असे सर्व घटकातले माझे सहकारी इथं राहतात. त्यामध्ये बा भागात विकास करू, रस्ते, नाल्या, पिण्याचे पाणी. मी आता तेच सांगतोय, कंधारमध्ये आसान नगर आलं, भीमगड आलं, साठेनगर आलं, सगळंच आलं. आता ठराविकच नावं घेतली की लोक म्हणतील की आयला याला काय तेवढंच सुचतंय काय, त्याच्यामुळं पूर्ण कंधार इथं डेव्हलपमेंट प्लॅन असेल, काही बाबतीमध्ये कुणाच्या आरक्षण म्हणजे काहींच्या त्यामध्ये हद्दवाढीमध्ये किंवा डीपीमध्ये काही कुणावर अन्याय झाला असेल तर तुम्ही सांगा ना आमच्या नगराध्यक्षाला, तुम्ही सांगा ना आमच्या प्रतापरावला, आम्ही त्याच्यामध्ये नगर विकासकडे जाऊ ना की बाबा हा त्यांच्यावर अन्याय आहे, तो दूर करता येतो, त्याच्यामधनं मार्ग काढता येतो. हे पण आपण करू शकतो. मित्रांनो, हे मी केलंय. पिंपरी चिंचवडमध्ये देखील माझ्या नांदेड परिसरातले, कंधार आणि लोहा परिसरातले पण नागरिक आहेत. तुम्ही विचारा त्यांना तिथं कसं शहर केलं गेलं पंचवीस वर्षात. अक्षरशः डबल फ्लायओव्हर, तिथं रस्ते, तिथं लाईट, तिथं पाणी, तिथं उद्यानं, तिथं क्रीडांगणं, सगळ्या सुविधा दिल्या, बारामतीमध्येच दिल्या. आम्ही काम करणारी माणसं आहेत, आम्ही बिनकामाची नाही, आम्ही शब्दाचे पक्के आहोत. आम्ही त्या बाबतीमध्ये तुम्हाला विकासाला मदत करणार आहे. आम्ही केला आहे, परंतु आमच्या पुरता आम्हाला मर्यादित ठेवायचा नाही. तो चांद्यापासून बांद्यापर्यंत पोहोचला पाहिजे. तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला साथ देतो. तुम्ही मला सहकार्य करा, मी तुम्हाला सहकार्य करतो. काही मी शब्द वापरले की लगेच मीडिया म्हणतो दादांनी प्रलोभन दाखवलं, प्रलोभन दाखवलं. आता तेवढं तर मी म्हणणार, माझ्या मतदारांनी मला साथ द्या. मी काही साधू संत नाही बाबा, मी आहे हाडामासाचा माणूस तुमच्यासारखा. तुम्हाला विकास पाहिजे, मी विकास करू शकतो, त्याकरता मी तुम्हाला मदत करू शकतो. प्रतापराव चिखलीकर मदत करू शकते, आमचा तरुण हनुमंत उर्फ स्वप्नील मदत करू शकतो, त्याची टीम मदत करू शकते. त्याच्या टीममध्ये तर तीन माजी उपनगराध्यक्ष आहे. आम्ही चौ एकवीस उमेदवार देत असताना चौदा जण नवे दिलेले आणि सात जण जुने अनुभवी दिलेले. बघा तुम्ही एकवीसच्या यादीमध्ये असं आहे की नाही. या पद्धतीनं आम्ही तुम्हाला व्यवस्थित, कारण तरुण आमचे सहकारी पण नाही, मी चुकून सांगितलं, सात नवे दिले, तीन माजी उपनगराध्यक्ष दिले आणि अकरा माजी नगरसेवक दिले, असं झालं म्हणजे एकवीस. आता उद्याच्याला हे सात लोक पाच वर्ष शिकतील, ते पुढे माजी नगराध्यक्ष होती, माजी नगरसेवक होतील, त्याच्यात थोडा नवीन काही देऊ. म्हणजे नव्या जुन्यांचा व्यवस्थितपणे समन्वय साधण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घड्याळांनी माझ्या लोह्यामध्ये केलेलं आहे, माझ्या कंधारमध्ये केलेलं आहे, महाराष्ट्रात इतर नगरपालिकेमध्ये केलेलं आहे. आणि म्हणून माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की या सगळ्याचा विचार करून जास्तीत जास्त वेगवेगळ्या घटकाला, वेगवेगळ्या जाती धर्माला त्याच्यामध्ये सामावून घेण्याचं काम आम्ही सगळ्यांनी त्या बाबतीमध्ये केलेलं आहे. आणि म्हणून कंधार आणि लोहा या विकासाच्या साठी कुठल्याही प्रकारची कमतरता भासू नये, त्याच्यात तुम्ही पण साथ द्यावी लागेल, तुम्हाला पण स्वच्छतेचं महत्व समजून घ्यावं लागेल, तुम्हाला पण चांगल्या सवयी ह्या स्वतःला लावून घ्याव्या लागतील. अशा पद्धतीनं आपल्याला आपल्या इथल्या लोकांचे संसार उभे करायचे. शेतकरी अडचणीत आलेला होता, त्याला पुन्हा आपल्याला उभारी द्यायची, त्याला पुन्हा आपल्याला उभं करायचंय. आणि कंधार शहराच्या तर विशेषतः कोणत्याही बाबतीमध्ये जे काही तुमचं स्वप्न आहे, जे काही आमचा जाहीरनामा आहे, जो काही आमचा वचननामा आहे, त्याच्यातनं कंधार आणि लोहाच्या परिवर्तनाच्या साठी आणि कंधार लोहा या ज्या उज्ज्वल भविष्य भवितव्याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ आणि त्याचे अधिकृत उमेदवार स्वप्नील आणि आमचा हनुमंत उर्फ स्वप्नील आणि शरद आणि त्यांच्या सगळ्या टीमला आपण भरघोस मताधिनी त्या ठिकाणी विजयी करावं, अशा प्रकारचं आव्हान मी आज आपल्याला सगळ्यांना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, खुदा हाफिज.
धन्यवाद.